अंडी, चिकन, मटन यापासून होणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट लावणारा प्रक्रिया प्रकल्प उभा करावा अशा मागणीला यश आले असून महापालिकेच्या उरुळी येथील कचरा डेपोच्या जागेत हा प्रक्रिया प्रकल्प उभा करण्यात येणार आहे. विधिमंडळात केलेल्या या मागणीला यश आले अशी प्रतिक्रिया आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी दिली आहे. छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये औंध बोपोडी परिसरात विक्रेत्यांची विविध मार्केट व हॉटेल्स आहेत. मटन, चिकन, अंडी याचा कचरा काही मटन, चिकन विक्रेते आणि नॉनव्हेज हॉटेलचे कर्मचारी मुळा नदीपात्रामध्ये टाकतात. त्यामुळे प्रदूषण निर्माण होऊन आरोग्यास धोका पोहोचतो. ही समस्या केवळ शिवाजीनगर मतदारसंघापुरती नसून संपूर्ण शहराचीच आहे. याकडे विधानसभेत लक्षवेधी सूचनांद्वारे शासनाचे लक्ष वेधले होते अशी माहिती आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी दिली. चिकन, मटन, अंडी याचा कचरा पुणे शहरामध्ये दररोज जवळपास 10 टनपर्यंत जमा होतो असा अंदाज आहे. या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावली गेली नाही तर शहरामध्ये नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ शकतो. याकडे शासनाचे लक्ष वेधले. पुणे महापालिकेकडे मोकळ्या जागा उपलब्ध आहेत, त्यावर प्रकल्प उभा करावा अशी सूचनाही केली होती. या मागणीची पूर्तता झाली. चिकन, मटन, अंडी यापासून निर्माण होणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट प्रक्रिया प्रकल्पाद्वारे लावली जाणार आहे. ही स्वागतार्ह बाब आहे असं शिरोळे यांनी म्हटलं आहे.
अध्यक्ष महाराज, अंडी, चिकन, मटन आणि मासे या सर्व प्रकारच्या विक्रेत्यांचे विविध मार्केट आणि हॉटेल्स आहेत. हा परिसर अतिशय गजबजलेला असून रात्री उशिरापर्यंत दुकाने आणि हॉटेल्स हे सकाळपासून रात्रीपर्यंत चालू असतात. काही दुकानदार व हॉटेलचे कर्मचारी त्यातून निर्माण झालेला कचरा बऱ्याच वेळेला मुळा नदी पात्रामध्ये टाकत असतात. यामुळं ठिकठिकाणी जाणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीचा त्रास होतो व त्याच्यामुळे आरोग्याचा प्रश्न हा निर्माण होतो आणि त्यामुळे नदीचे प्रदूषण हे मोठ्या प्रमाणात होत आहे. ही समस्या फक्त शिवाजीनगर मतदारसंघात नाही अध्यक्ष महोदय, पूर्ण पुणे शहरामध्ये आहे. पुणे महानगरपालिकेच्या मार्फत दररोज स्वच्छता ही केली जाते, परंतु या निरुपयोगी कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता पुणे महानगरपालिकेकडे कुठल्याही प्रकारचं उपयोजना कार्यरत नाही. दररोज पुणे शहरामध्ये हा कचरा जवळपास 10 टन पर्यंत जमा होतो हा अंदाज आहे आणि या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावली गेली नाही तर येणाऱ्या काळामध्ये पुणे शहरामध्ये नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो.